जे बाहेर करतो का?
तिकडे नाही चालणार, तिकडे चालणार नाही.
ग्रामपंचायत. चला, चला, रस्ता सोडा. मला त्या रोडवरच्या लोकांना भेटू नाही, तुम्हाला भेटलो का नाही?
चालू ठेवा. आहे का? ग्रामपंचायत जवळ माईकची व्यवस्था केलेली दादा, ग्रामपंचायत जवळ
ढकलाढकली करू नका, ढकलाढकली करू नका.
समोर माईकची व्यवस्था केलेली आहे दुसऱ्या.
अरे तुम्ही लोकांना समोर आले, पागल झाले का तुम्ही?
मागं सरका.
कसा ढकलता? थांब जागेवर. रोड माणसं जागेवर थांबा तुम्ही, जागेवर थांबा, जागेवर
चला.
जागेवर थांबा, जागेवर ढकलायला नका.
आवाज येत नाही यावेळेस, आवाज नाही, आवाज नाही.
ढकलू नका रे. काय पागल, ढकलू नका रे, लागल एखाद्याला.
जय शिवराय.
तुम्ही महिला बाजूला व्हा तुम्ही.
चला, एक जोरदार घोषणा द्यायची, सगळ्यांनी बाजूला सरकायचंय.
वाचा.
एक मराठा,
तुम्हाला ते
कोण आलं रे, कोण आलं? चला, रस्ता करून द्या, रस्ता करून द्या सगळे.
अरे
समोर
अरे लोटू नका, लोटू नका,
लोटू नका. आणि एका या ठिकाणी ज्या काही पाण्याच्या बॉटल या ठिकाणी पडलेल्या आहेत त्या सगळ्या आपण उचलून एका ठिकाणी टाकायच्या.
ढकलू नका रे, ढकलू नका पोरायला लागत बर का. आलो मी रोडवर यायला लागलो पोराकडे.
त्या ठिकाणी
रस्ता करा, रस्ता करा, रस्ता करा.
तेव्हा
मीडियावाल्याला यायला रस्ता द्या इकडे, मीडियावाल्याला, मीडियावाल्याला रस्ता द्या यायला, मीडियावाल्याला.
व्यासपीठाच्या
ढकलाढकली करू नका पोरो, ढकलाढकली करू. शांत शांत घ्या.
भोवतालची गर्दी कमी करा. महाराजांचा पुतळा व्यासपीठावर आलेला आहे. पुतळ्याला काही होणार नाही, काळजी घ्यायची.
हा, रोडवर यायला, रोडवर यायला.
दादा स्वतः रोडवर येत आहेत. दादा स्वतः मुख्य वडीगोद्री अंतरवाली रस्त्यावर येत आहेत.
जाऊ का तुम्ही?
आलेल्या प्रत्येक बांधवाला ते भेटणार आहेत.
या ठिकाणी सापडलेलं, या ठिकाणी पॉकेट सापडलेलं आहे. मध्ये त्याच्यामध्ये काही ATM card ID card होते.
Hello hello आवाज
कृपया प्रतिनिधींना तुम्ही सहकार्य करा.
हॅलो, 2 नंबरचा कमी करा भाऊ आवाज, 2 नंबरचा. Hello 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 hello
hello, कृपया सर्वांना विनंती, स्टेजवर कोणी येऊ नये, खाली स्टेज जाणार ते. कृपया विनंती आहे की स्टेजवर कोणी येऊ नये, कारण
हॅलो, hello hello.
Hello Kakade, आवाज येतो तिकडे? काकडे, तिकडे आवाज येतो का सांगा. काकडे, अमोल काकडे, आवाज येतो का तिकडं? फक्त सांगा.
एक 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 मीडिया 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 मीडियाला येऊ दे. अरे यार, मीडियाला येऊ दे, मीडियाला.
व्यासपीठाजवळची गर्दी कमी करा. पाटील सगळ्यांना बाहेर भेटणार आहे. तात्काळ इथली गर्दी कमी करा. पुतळा आहे, व्यासपीठ करायची वेळ आली आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा वरती आरूढ आहे. आपण सर्वांनी पुतळा साईडला घ्या. जागा रिकामी करायची पटकन. दोन टच करा. पाटील सर्वांना समोर भेटणार आहे.
पुण्याच्या एका बांधवाचं पॉकेट हरवलं होतं, ते परत मिळालंय त्यांचं, त्यांना आपण त्यांना परत दिलंय. मीडियाचे प्रतिनिधी त्यांच्याशी हे करू नका, वाद घालू नका.
कट्टरपणा. आणि लोक म्हणतात ना मराठ्याचे जात लाट नाही राहिली, येत नाही राहिली. तू फक्त इकडे ये आणि मराठ्याचे लाट बघ. तो आजा पांजा सगळे आले तरी मराठ्यांचे लाट कमी होत नाही. फक्त सगळ्यांना एक विनंती आहे, मुंबई कोणी सोडायची नाही. मी पण मुंबई सोडणार नाही. यावेळेस जीव जरी गेला तरी तुमच्या लेकर हो बकरा बकरी करू नका रे. हो, सरकारी गाडी बाजूला सरका, तुम्ही सरका सरका. मी काय करून उभा राहतो, मग ते मला बघायसाठी ढकल ढकली करतो बाबा. सरका सरकार तुम्ही सरका ना, ढकला ढकली करू नका ना बाबा. सगळे आपलेच होत नाही, लागल नाही एखाद्याला. ते मी इकडे इकडच्या रोडवाल्यांची दिसायला म्हणून इकडे लोक लोक. मुंबई लोटी लोटी आणू नका इकडे, नाही तर मुंबई आणायचं लोटी लोटी. सगळ्यांनी इथून गेल्याबरोबर नियोजनाला लागा. सगळ्यांनी नियोजन करा आता. आवाज येतो सगळ्याला? घराघरात जाऊन मुंबईची तयारी करा. 2 मिनिटं थांबा. सगळ्यांनी घरोघरी जाऊ ढकला ढकली करू नका, दमदार चला. मुंबईला जायची तयारी करा. 27 ऑगस्टला आपल्याला मुंबईला जायचं. आरक्षणाचा विजय घेतल्याशिवाय कार्य करा. सगळे जण सन्मान द्या. हा, चला, धन्यवाद. जय शिवराय.
सर्वांनी दम्मानी जा, दम्मानी गाड्या चालू आहे, दम्मानी जा, गोंधळ घालून जाऊ नका, दम्मानी जा, शांततेत जा, शांतता राखायची आपल्याला.
हॅलो.
सर्वांनी शांततेत आपापल्या घरी जाणे. मोबाईल पर्स पाकिट सांभाळा.
वाघेगाव, वाघेगाव पाटाकडे वाघेगाव.
शांततेत जा सर्वांनी. चोरट्यापासून सावध राहा सर्वांनी. चोर लोकांपासून सावध राहा.
माईक बंद कर,
आपापल्या मौल्यवान वस्तू सर्वांनी जपून ठेवा.
माईक बंद कर.
गाडी जाते वेळेस सावकाश चालवा. एकदम आपलं कुणीतरी घरी वाट पाहते.
तिकडचं माईक बंद कर ना.
फक्त सर्वांनी गाडी सावकाश चालवणे.
माईक बंद करा तिकडचं. काय नाव तुमचं? कुठे गेले? रंगनाथ बाबासाहेब शिंदे, रंगनाथ शिंदे या बांधवाचं पॉकेट हरवलं आहे, त्याच्यामध्ये लायसन्स आहे. जर कोणाला सापडला असेल तर कृपया व्यासपीठाजवळ आणून द्या. रंगनाथ शिंदे नावाचं. घ्या इकडे, घ्या इकडे. काय नाव आहे? इकडे घ्या. तुम्ही कुठे उचकाय लागले?
पंजाब मोहनराव डावकर यांचं पाकिट हरवलेलं या ठिकाणी आलेलं आहे. ज्याचं कोणाचं असेल ओळख पटवून घेऊन जा. पंजाब मोहनराव डावकर. आधारवर करताना पत्ता. अरे महाकाळाचं ते.
चांगलं वाटलं.
मतदान असेल ते आमचं. मतदान आहे आमचं.
हे तर काय पाय आडवा लावला हे.
पंजाब मोहनराव डावकर यांचं पॉकेट सापडलेलं आहे, आपण घेऊन जायचंय. रस्त्यावर ज्यांच्या कोणाच्या गाड्या असतील त्यांनी तात्काळ बाजूला घ्या, कारण आता ही ट्रॅफिक बाहेर निघणार आहे, तुमच्या गाड्यांचं नुकसान होऊ शकतं. कोणाचं? पंजाब? सदाशिव कमळकर ज्यांना मिळाला असेल त्यांनी जाणून घ्या व्यासपीठाजवळ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! एक मराठा! लढेंगे, जीतेंगे!
हे पहा, पाटावर या ठिकाणी टाटा नेक्सॉन गाडी आहे.
जोपर्यंत आपण पाटील साहेब साथ देत आहे, तोपर्यंत आपण त्यांच्या पाठीमागे उभं राहायचंय.
हॅलो.
आपला आवाज चालू असेल, शेतात पाऊस पडत असेल तर पडू द्या.
9326 नंबरची गाडी पाटावर उभा आहे, नेक्सॉन कार.
असं आयुष्यात जगात मिळणार नाही.
तात्काळ बाजूला काढून घ्या.
छत्रपती महाराज की जय! कारण का जरांगे पाटील म्हणजे शिवाजी महाराजाचं दुसरं रूप आहे. आणि म्हणलं तर आज इथं पंढरीच्या पांडुरंगाचं रूप दुसरं आपले जरांगे पाटील, आपल्या अंतरवाली सराटीमधले जरांगे पाटील साहेब आहेत.
बांधवांनो, सगळ्यांना एक विनंती आहे, या ठिकाणी ज्या पाण्याच्या बॉटल पडलेल्या आहेत त्या सगळ्या आपण आपल्या स्वयंस्फूर्तीने उचलून एका जागेवर टाकायच्या.
आणि मराठा समाज
प्रत्येकाने एक एक दोन दोन जरी बॉटल उचलल्या तर इथला कचरा पूर्ण निघून जाईल.